एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. ती जी बायको आहे ती 26 वर्षीय होती. ती तिच्या नवऱ्याबरोबर एका ठिकाणी राहत होती. पण मात्र सासरकडं न राहता ते दोघंजणं वेगळं राहत होते, कारण की सासू सासऱ्यासोबत त्या महिलेचं आणि तिच्या नवऱ्याचं जमत नव्हतं, म्हणून या दोघा जणांनी वेगळं राहायचा निर्णय घेतलेला होता. पण मात्र वेगळं राहत असताना सुद्धा एक दिवस त्या महिलेच्या घरी तिचा सासरा आला आणि घरी येऊन गोड गोड बोलू लागला आणि त्या महिलेला म्हणू लागला की मी तुला तुझ्या माहेरी नेऊन सोडतो, तुझ्या घरी नेऊन सोडतो, असं असं काम आहे, तसं तसं काम आहे, असं असं गोड बोलून त्या सुनेला तो सासरा घेऊन गेला. पण मात्र जिथं न्यायचं तिथं त्यानं नेलं नाही, दुसऱ्याच ठिकाणी नेलं आणि दुसऱ्याच ठिकाणी नेल्यानंतर ती जी सून आहे त्या सुनेला एका रूममध्ये कोंडून टाकलं आणि रूममध्ये कोंडून टाकल्यानंतर त्या ठिकाणी त्यानं त्याच्या एका मित्राला बोलवलं आणि मित्राला बोलवल्यानंतर सासऱ्यानं आणि त्याच्या मित्रानं त्या सुनेबरोबर बारीबारीनं बारीबारीनं केलं आणि घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रामधीलच भिवंडीतील नारपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. तारीख आहे 30 जानेवारी 2025ची. 30 जानेवारी 2025 रोजी या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 26 वर्षीय महिला होती. ती तिच्या नवऱ्यासोबत एका वेगळ्या ठिकाणी राहत होती, कारण की सासरच्यांसोबत तिचं जमत नसल्यामुळं ती या ठिकाणी या परिसरात राहत होती. मग या ठिकाणी राहत असताना 30 जानेवारीला त्या महिलेचा सासरा तिच्या घरी आला आणि तिच्या सुनेला गोड गोड बोलू लागला. गोड गोड बोलून मी तुला तुझ्या माहेरी नेऊन सोडतो, असं काम आहे तसं काम आहे असं सांगू लागला. मग त्या सुनेनं सासऱ्यावर विश्वास ठेवला आणि ती त्याच्यासोबत गेली. आता त्याच्यासोबत गेली असता तो सासरा तिला तिच्या माहेरी घेऊन न जाता तो तिला तिच्या सासरी म्हणजे सासऱ्याच्या घरी घेऊन गेला आणि त्या ठिकाणी घेऊन गेल्यानंतर त्या महिलेला एका रूममध्ये कोंडून टाकलं आणि कोंडून टाकल्यानंतर त्या सासऱ्यानं त्याच्या एका मित्राला बोलावलं. आता मित्राला बोलवल्यानंतर या महिलेसोबत दोघा जणांनी आळीपाळीनं बारीबारीनं नको ते कृत्य केलं आणि नको ते कृत्य केल्यानंतर त्या महिलेला धमकीसुद्धा दिली. ही गोष्ट कोणाला सांगायची नाही, काही नाही, अशाच पद्धतीनं चालू ठेवायचं अशी धमकी त्या महिलेला दिली. आता धमकी दिल्यानंतर त्या ठिकाणी तो जो सासरा आहे आणि त्याचा जो मित्र आहे हे जेव्हा संध्याकाळी त्या ठिकाणी झोपी गेले तेव्हा त्या संधीचा फायदा घेऊन त्या महिलेनं त्या ठिकाणाहून स्वतःची सुटका केली. ती त्या घरातून पळून गेली. आता पळून गेल्यानंतर बरोबर ती तिच्या माहेरी गेली आणि माहेरी गेल्यानंतर घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या आईवडिलांना सांगितला आणि सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसला.
त्यांनी तात्काळ जवळचं नारपोली पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तिचा सासरा आणि त्याचा मित्र या दोघा जणांच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी संपूर्ण या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि त्या आरोपींविरोधात कठोरातली कठोर कारवाई करणार असल्याचं देखील सांगितलेलं आहे. विविध कलमानुसार त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतात, सासूसोबत सुनाचं, सुनासोबत सासूचं किंवा घरातल्या परिवारामध्ये एकमेकांसोबत न जमत असल्यामुळं अशा पद्धतीच्या घटना घडतात, हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणात समजलेलं असेल. नातीला काळीमा फासणाऱ्या सुद्धा घटना सध्या मोठ्या प्रमाणात घडतात. परंतु ज्या पद्धतीने या संपूर्ण घटना घडत आहेत त्यामागे नेमके काय कारणं आहेत याचा सुद्धा तपास केला गेला पाहिजे आणि नेमकी लोकांची मानसिकता कशामुळं बदलत चालली आहे हे सुद्धा समजलं पाहिजे. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडले त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण ठिकाणी करत असतो. आता ज्या पद्धतीनं या संपूर्ण प्रकरणात घडलंय त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.